याच्यानंतर भगवान महादेवाचे जे दिव्य अवतार आहे त्याच्यामध्ये एक अवतार जो आहे हिमाचल प्रदेशामध्ये झालेला आहे. एक शिलाद नावाचे ऋषी होते. त्यांची इच्छा होती आपल्याला दिव्य पुत्र प्राप्त झाला पाहिजे, म्हणून त्यांनी इंद्रदेवाची उपासना केली. इंद्रदेव प्रसन्न झाले आणि शिलाद ऋषी हात जोडून इंद्रदेवाला विनंती करू लागले, हे प्रभू, शतकृतो सुरेशान संतुष्टो यदि मे प्रभो, अयोनिजं मृत्युहीनं पुत्रमिच्छामि सुव्रतम. हे शतक्रतो सुरेशान, सुरांचे ईश्वर, सुर म्हणजे देव, हे देवेश्वर इंद्र, जर तुम्ही माझ्यावर संतुष्ट झालेले असणार, यदि संतुष्टो यदि मे प्रभो, जर माझ्या भक्तीमुळे तुम्ही संतुष्ट झालेले असाल तर मला असा पुत्र पाहिजे अयोनिजम, जो अयोनिज असेल, मृत्यूहीनम, ज्याला मृत्यू येणार नाही, जो अजरामर असेल, असा पुत्र, पुत्रम इच्छामी सुव्रतम, मला असा पुत्र पाहिजे आहे. त्यावेळेस इंद्रदेवाने सांगितलं, माझ्यामध्ये एवढं काही सामर्थ्य नाही की मी असा पुत्र तुम्हाला प्रदान करू, कारण मला सुद्धा मर्यादा आहे आणि माझा सुद्धा कधी ना कधी मृत्यू होणार आहे, कधीतरी मी संपणार आहे. म्हणून भगवान महादेव हेच अजर अमर आहे, तुम्ही त्यांची भक्ती करा. शिलाद ऋषी यांनी 1000 वर्ष भगवान परमात्म्याच्या शिवाच्या नावाने तप केलेलं आहे आणि तपश्चर्या केल्यानंतर शिलाद ऋषींच्या अंगावरचं सगळं मांस समाप्त झालं, फक्त हाडकं शिल्लक राहिले. कारण भगवान परमात्म्याच्या भजनाने ते अजिबात जागेवरून उठले नाही, हलले नाही, अन्नजल ग्रहण केलं नाही, डोळे उघडलेले नाही. परंतु तरी देखील हाडं जरी शिल्लक राहिले तरी सुद्धा ते हाडं सुद्धा सुंदर दिसू लागले म्हणताय. भगवान परमात्म्याचं भजन जो करतोय त्याच्या चेहऱ्यावर भजनाचं तेज निर्माण होत असतं. आपोआप भगवान परमात्म्याने कृपा केल्यानंतर तो साधक दिव्य आणि तेजस्वी होत असतो. म्हणून देह जरी कसाही असला तरी देखील मनाने शिलाद ऋषी अतिशय सुंदर झाले. म्हणून देहाने व्यक्ती कसाही असेल तर चालेल, परंतु मनाने सुंदर असला पाहिजे. शिलाद ऋषींचं मन, शिलाद ऋषींचं चित्त महादेवाच्या भजनाने अतिशय पवित्र आणि सुंदर झालेलं आहे म्हणतात.
देहापेक्षा मन सुंदर असलं पाहिजे. पण आपण काय करतोय? आपण दुसऱ्यांचा चेहरा बघतो आणि मग नंतर दुसऱ्यांना जवळ घेतो. आणि एवढं बरं आहे की भगवान परमात्म्याने आपल्याला प्लास्टर दिलेलं आहे वरून. हे जर वरचं प्लास्टर जर देवाने दिलं नसतं तर कुणीही एकामेकाच्या जवळ उभं राहिलं. त्या भगवान परमात्म्याने हे वरचं प्लास्टर दिलेलं आहे ना, म्हणून बरं आहे की त्या प्लास्टरवर आपल्याला अजून रंगरंगोटी तरी करता येते. पण बाहेरच्या देहापेक्षा अंतर्मन शुद्ध असलं पाहिजे. एकदा महाकवी कालिदास राजा भोजकडे गेले. राजा भोजने महाकवी कालिदासांकडे बघितलं. महाकवी कालिदास दिसायला अतिशय काळे. महाकवी कालिदासांना बघितलं आणि राजा भोज हसायला लागले. एवढे कसे काळे आहात तुम्ही? तुमचा देह एवढा कसा कुरूप आहे? त्या ठिकाणी महाकवी कालिदास म्हटले, हे राजन, माझ्या देहाकडे बघू नका. माझा अंतरंग किती शुद्ध आहे तुम्हाला ते बघण्याची दृष्टी देवाने दिलेली नाही. बाह्यांगाने सौंदर्य बघून तुम्ही कधीही भुलून जाऊ नका. आणि हे पटवून देण्यासाठी महाकवी कालिदासांनी, उन्हाळ्याचे दिवस होते, सेवकांना बोलवलं, एक सोन्याचा हंडा आणायला लावला आणि एक मातीचा माठ आणायला लावला. दोघाही मध्ये पाणी भरलं, शीतल जल सावलीमध्ये हवेमध्ये ठेवलं आणि ठेवल्यानंतर बराच वेळ राजाशी गप्पा मारल्या आणि थोड्या वेळानंतर राजाला पाणी दिलं माठातलं आणि नंतर सोन्याच्या हंड्यामधलं. राजाने दोघांमधलं पाणी पिलं. त्यावेळेस महाकवी कालिदासांनी विचारलं, हे राजा भोज, सांगा दोन माठांपैकी तुम्हाला पाणी कोणतं आवडलं? उन्हाळ्याचे दिवस होते, मातीच्या माठातलं पाणी अतिशय थंड लागलं. म्हणून राजाने उत्तर दिलं की या मातीच्या माठातलं जे पाणी आहे ना ते मला आवडलं. महाकवी कालिदासांनी सांगितलं, सोन्याचा माठ जरी दिसायला सुंदर असला तरी या ठिकाणी कामाचा माठ कोणता आहे? मातीचा आहे. म्हणून दिसायला कसा आहे त्याच्यापेक्षा त्याचे फायदे काय आहेत, तो कसा आहे, त्याचे गुण काय आहेत हे महत्वाचे आहेत.
म्हणून मनुष्याने अंतरंगाचा विचार केला पाहिजे. भगवान परमात्मा मनुष्याचा अंतरंगाचा विचार करताय. श्रीमद भागवतामध्ये जेव्हा भगवान श्रीकृष्ण मथुरा नगरीमध्ये फिरत होते, फिरता फिरता त्यांनी तीन ठिकाणी कुबड असलेली एक स्त्री बघितली आणि त्या स्त्रीच्या समोर जाऊन उभे राहिल्याबरोबर तिला आवाज दिला, सुंदरी, आपण कोण आहात? तीन ठिकाणी कुबड असलेली ती स्त्रीने मान वर केली आणि विचार करू लागली, मला तर लोक कुबडी म्हणताय, कुबजा म्हणताय आणि हा माझी थट्टा मस्करी करतोय, मला सुंदरी म्हणतोय. तिने बोलायला सुरुवात केली, काय रे कुठून आलास, माझी थट्टा मस्करी करतोस? त्यावेळेस भगवान परमात्म्याने तिला उत्तर दिलं, नाही देवी, मी तुमची मस्करी करत नाही, तुम्ही खरोखर सुंदर आहात. का म्हणतायत भगवान परमात्मा कुबजेला सुंदर? तीन ठिकाणी तिच्या शरीराला कुबड होतं, ती वाकून चालणारी होती, तरीही भगवान परमात्मा तिला सुंदर का म्हणतायत? कारण भजन करून अंतरंग जिचं सुंदर होतं, भगवान परमात्मा भक्ताचं अंतरंग बघतायत, बाह्य रंग बघत नाही.
अंतरीची घेतो गोडी गोडी, अंतरीची घेतो गोडी गोडी, अंतरीची घेतो गोडी
गोडी, अंतरीची घेतो गोडी,
हो अंतरीची घेतो गोडी गोडी, अंतरीची घेतो गोडी,
अंतरीची घेतो गोडी गोडी, अंतरीची घेतो गोडी.
ओ पाहे जोडी भावाची, पाहे जोडी भावाची भावाची, अंतरीची घेतो गोडी गोडी, अंतरीची घेतो गोडी गोडी, अंतरीची घेतो गोडी.
भगवान परमात्मा भक्ताचं अंतरंग बघत असतात. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची. बाह्यांग भगवान परमात्मा कधी बघत नसतात. आपला भक्त काळा आहे की गोरा आहे, लहान आहे की मोठा आहे, स्त्री आहे की पुरुष आहे, कोणत्या जातीचा, वर्णाचा, धर्माचा आहे, हे भगवान परमात्मा कधीही बघत नाही. भगवान परमात्मा भक्ताचं मन बघतायत, अंतरंग बघतायत. म्हणून एका ठिकाणी म्हटलेलं आहे, ऊस डोंगा परी रसनो हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा.
ऊस जरी वाकडा तिकडा असेल, तो बाहेरून दिसायला कसाही असेल तरी त्याच्यामध्ये असणारा रस हा वाकडा तिकडा नसतो. नदी जरी वाकडी तिकडे वाहत असेल तरी नदीचं जल कधीही दूषित नसतं. पण हा नियम पूर्वीसाठी म्हणावा लागेल. आताची नदी आपण खराब करून टाकलेली आहे. म्हणून भगवान परमात्मा मन बघत असतात. मन सुंदर असलं पाहिजे. ज्या वेळेस आपलं मन, आपलं चित्त सुंदर होईल त्याच वेळेस येऊनी गोपाळ राहे तेथे, त्याच वेळेस तो भगवान परमात्मा तिथे येऊन वास करत असतो, राहत असतो. म्हणून आपण आपलं मन शुद्ध करण्याचा प्रयत्न करायचा. आपल्या मनाला म्हणायचं, बाबा रे आता तरी विचार कर की भरपूर आयुष्यातले दिवस निघून गेले, आता तरी सांग काय आहे तुझं या ठिकाणी, आता तरी तू जागा हो, आता तरी परमार्थाला लाग. म्हणून आपल्या मनाला म्हणायचंय, हे मना,
मेरे मनवा क्या है रे जग में तेरा, मेरे मनवा क्या है रे जग में तेरा,
मेरे मनवा क्या है रे जग में तेरा, मेरे मनवा क्या है रे जग में तेरा,
मेरे मनवा क्या है रे जग में तेरा, मेरे मनवा क्या है रे जग में तेरा।
मेरे मनवा क्या है रे जग में तेरा, मेरे मनवा क्या है रे जग में तेरा।
ओ ये तो सब झूठा सपना है, ये तो सब झूठा सपना है, कुछ तेरा ना मेरा, मेरे मनवा क्या है रे जग में तेरा, मेरे मनवा क्या है रे जग में तेरा।
जय हो, प्रेम से तालियों की सेवा करते हुए।
ओ कितनी ही माया जोड़ ले, कितने महल बना ले,
कितनी माया जोड़ ले, कितने महल बना ले,
अरे तेरे मरने के बाद में तेरे ये घर वाले,
तेरे मरने के बाद में तेरे ये घर वाले.
ओ कितनी ही माया जोड़ ले, कितने महल बना ले, तेरे मरने के बाद में तेरे ये दो गज कफन उड़ा के तुझको, दो गज कफन उड़ा के तुझको छीन लेंगे तेरा डेरा, मेरे मनवा क्या है जग में तेरा, मेरे मनवा क्या है जग में तेरा,
मेरे मनवा क्या है जग में तेरा।
कोठी बंगला कार देख कर क्यों इतना इतराए,
कोठी बंगला कार देख कर क्यों इतना इतराए,
पत्नी और बच्चों के बीच तो फूला नहीं समाये,
पत्नी और बच्चों के बीच तो फूला नहीं समाये.
ओ कोठी बंगला कार देख कर क्यों इतना इतराए, पत्नी और बच्चों के बीच तो फूला नहीं समाये. चार दिन की चांदनी है ये, चार दिन की चांदनी है, और फिर आएगा अंधेरा, मेरे मनवा क्या है जग में तेरा, मेरे क्या है जग में तेरा.
मेरे मनवा क्या है रे जग में तेरा, मेरे मनवा क्या है रे जग में तेरा. जय हो.
हो मूर्ख अपनी मुक्ति का तो जल्दी करे उपाय.
मूर्ख अपनी जल्दी करे उपाय.
हो किसी दिन किसी घड़ी में तेरे बाह पकड़ ले जाए.
किसी दिन किसी घड़ी में तेरे बाह पकड़ ले जाए.
ओ तेरे साथ में घूम रहा है, तेरे साथ में घूम रहा है, बनकर काल का फेरा. मेरे मनवा क्या है जग में तेरा, मेरे मनवा क्या है जग में तेरा.
मेरे मनवा क्या है रे जग में तेरा, मेरे मनवा क्या है रे जग में तेरा.
ओ पाप कमाया तूने बहुत, अब थोड़ा धर्म कमा ले.
पाप कमाया तूने अब थोड़ा धर्म कमा ले.
बीता जाए समय अनमोला, राम नाम गुण गाए.
बीता जाए समय राम नाम गुण गाए.
ओ राम नाम से मिट जाएगा, शिव नाम से मिट जाएगा, जन्म जन्म का फेरा मेरे मनवा, क्या है जग में तेरा, मेरे मनवा, क्या है जग में तेरा. ये तो सब झूठा सपना है, ये तो सब झूठा सपना है, कुछ तेरा ना मेरा, मेरे मनवा, क्या है जग में तेरा,
मेरे मनवा क्या है जग में तेरा,
क्या है जग में
क्या है जग में मेरे मनवा क्या है रे जग में तेरा. ये तो सब झूठा सपना है, ये तो सब झूठा सपना है, कुछ तेरा ना मेरा, मेरे मनवा क्या है रे जग में तेरा. या जगामध्ये आपलं काहीही नाही हे ज्या वेळेस मनाला समजेल की एकच आपला आहे तो भगवान परमात्मा, त्याच वेळेस खऱ्या अर्थाने माणूस जागा होईल आणि खऱ्या अर्थाने तो सुंदर म्हटला जाईल. शिलाद ऋषींच्या समोर साक्षात भगवान श्री शिवजी गौरी पार्वतीच्या सोबत प्रकट झालेले आहेत. बोला गौरी शंकर भगवान.